तुम्ही कधी विचार केला आहे का, एक साधारण मुलगी कशी बनते एक सुपरस्टार? prajakta mali, जी आपल्या अभिनयाने, नृत्याने आणि मराठी चित्रपट आणि टीव्ही इंडस्ट्रीत एक वेगळीच ओळख निर्माण करत आहे. तिच्या संघर्षाची आणि यशाची ही गोष्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्राजक्ता माळीचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पंढरपूर येथे झाला. तसं तर प्राजक्ताचं बालपण हे पुण्यातच गेलं आहे आणि प्राजक्ताने शिक्षण देखील पुण्यातूनच घेतले आहे. प्राजक्ताचे वडील हे पोलीस होते आणि आई हाऊसवाईफ. प्राजक्ताच्या आईला नृत्याची खूप आवड होती, पण काही कारणास्तव ते जमलं नाही. म्हणून प्राजक्ताची आईची अपेक्षा होती की माझ्या पण मुलीने नृत्यामध्ये जावं, अभिनय करावा, करिअर करावं, हे प्राजक्ताच्या आईचं स्वप्न होतं. म्हणून प्राजक्ताची आई तिला भरतनाट्यमचा क्लास लावते आणि त्यामध्ये प्राजक्ता माळीला उत्तम भरतनाट्यम ती करते. प्राजक्ता माळीचा पहिला टीव्ही अपिअरन्स हा वयाच्या सहाव्या वर्षीच झाला होता, ज्यामध्ये तिने सह्याद्री वाहिनीवरील ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता आणि त्यानंतर डम डमाडम या कार्यक्रमामध्ये देखील ती सहभागी झाली होती. प्राजक्ता माळीने क्या मस्ती क्या धूम आणि ह्या कार्यक्रमामध्ये प्राजक्ता माळीचा पहिला नंबर आला. त्यानंतर प्राजक्ता माळीच्या जीवनात एक गमतीशीर प्रसंग घडला. त्यामध्ये तिला तिचा एक मित्र भेटतो आणि आणि तिला चित्रपटाच्या शूटिंग सेटवर जाण्याचा सल्ला दिला, कारण आसावरी जोशी यांचा किशोरवयीन असलेला चेहरा हा भेटत नव्हता. प्राजक्ता माळी तिथे गेली आणि तिचं सिलेक्शन झालं. नंतर आपल्याला प्राजक्त पहिला चित्रपट दिसला तो म्हणजे तांदळा आणि ह्याच तांदळाच्या सेटवर सहाय्यक दिग्दर्शक म्हणून रस रसिका नामजोशी होते. रसिका नामजोशीला प्राजक्ताचा आवाज आणि आवडलं होतं आणि त्यानंतर प्राजक्ताने साम टीव्हीवरील सुगरण असो किंवा गाणे तुमचे आमचे या प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम तिने होस्ट केले. त्यानंतर प्राजक्ता माळीने बंध रेशमाचे या मालिकेत देखील काम केलं. या मालिकेमध्ये प्राजक्ता माळीने जवळपास एकच महिना काम केलं, पण हाच एक महिना प्राजक्ता माळीसाठी टर्निंग पॉइंट ठरला, कारण ह्याच मालिकेमुळे प्राजक्ता माळीला स्टार प्रवाहावर एक लोकप्रिय मालिका मिळाली. त्या मालिकेचं नाव होतं सुवासिनी. मालिकेतून प्राजक्ता माळी तिचा अभिनय हा लोकांपर्यंत पोहोचला आणि लोकांना प्रचंड आवडला आणि ह्याच मालिकेच्या जोरावर प्राजक्ता माळीला झी मराठीवरील जुळून येती रेशीम गाठी या मालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली ॲज अ मेन लीड. आणि ह्या मालिकेमध्ये प्राजक्ता माळीचं नाव मेघना होतं आणि ह्या दोघांच्या जोडीला महाराष्ट्राने भरभरून प्रेम दिलं आणि यांची ऑन स्क्रीन केमिस्ट्री खूप छान होती. आणि जुळून येती रेशीम गाठी या मालिकेच्या जोरावर प्राजक्ता माळीने मुंबईमध्ये तिच्या स्वतःचं घर देखील घेतलं. पण प्राजक्ता माळी इथेच थांबले नाही. प्राजक्ता माळीने नाटकामध्ये देखील काम करायचं ठरवलं आणि प्राजक्ता माळीला मिळालेलं पहिलं नाटक म्हणजे लेजंड सरप्राईज. त्यासोबतच शिवपुत्र संभाजीराजे या नाटकामध्ये देखील प्राजक्ता माळीने काम केलं. त्यानंतर केदार शिंदे हे एका चित्रपटासाठी कास्टिंग करत होते. त्यानंतर त्यांना सुहासिनी मालिकेमधली प्राजक्ता दिसली आणि ते पाहिल्यावर त्यांनी प्राजक्ता माळीला त्यांच्या आगामी चित्रपट खो खो साठी ॲज अ मेन लीड म्हणून कास्ट केले. आणि त्यानंतर प्राजक्ता माळीला एक कम्फर्ट झोनच्या बाहेर जाणारं कॅरेक्टर मिळालं, ते म्हणजे नट्टीच्या लग्नाला यायचं हा या मालिकेमधून, ज्यामध्ये प्राजक्ता माळीच्या कॅरेक्टरचं नाव नुपूर होतं आणि नुपूर हे पात्र साकारताना तिने अनेक अभिनेत्यांसोबत काम केलं. आणि हे सगळं करता करता प्राजक्ता माळीने एकापेक्षा एक अप्सरा आले किंवा अशा अनेक कार्यक्रमामधून तिचे नृत्याचे कौशल्य देखील दाखवले आहे. नृत्य आणि अभिनय यांच्या जोरावर प्राजक्ताने शनिवार वाडा महोत्सव अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमातून बावीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी प्राजक्ता माळीने सोनी मराठीवरील maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमामध्ये देखील अँकरिंग केलं आहे.
टेन्शनचा काळोख दाटत असताना तुमच्या दारी हास्याचा दिवा लावण्यासाठी घेऊन आलोय तुमच्या टेन्शनवरची मात्रा, maharashtrachi hasya jatra, नव्या कोऱ्या विनोदाचा पुन्हा नवा हंगाम.
च्या अँकरिंगला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद व प्रेम मिळत आहे. प्राजक्ता माळीने तिच्या अभिनयामधूनच नाही, तिचा इम्पॅक्ट पाडला आहे आणि याच आगामी मराठी अभिनेत्रीला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. की मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.